सर, अन्याय झालेला आहे आमच्यावर.
अन्याय झालेला आहे.
आज आमचं कुटुंब उपाशी आहे, याला जबाबदार सरकार आहे.
पण कुठंतरी रविवारी पहाटेचा अपघात झाल्यानंतर
सर, या गोष्टीला कोणतरी एक दोन व्यक्ती जबाबदार किंवा एखादा एक दोन असं आहे. याच्यामुळे अख्खं पुन्हा रेस्टॉरंट बंद करणे चुकीचं आहे. याच्यावर आज बरेच कुटुंब रस्त्यावर आले आहे, उपाशी पडले आहे. कोणाची EMI आहे, कोणाची EMI शाळेची फी आहे वगैरे, हे कोण भरणार? सरकार भरणार आहे का माफ करणार आहे?
एकूणच तुमची बार ओनरकडे किंवा इतर लोकांकडे काय मागणी?
आजच्याच हॉटेल चालू करावे ही विनंती आम्हाला, बाकी आम्हाला काही नको.
भूमिका आमची अशी आहे की तुम्ही जे लायसन रद्द करायला लागलेत तर मग या सगळ्या महिलांनी कुठं जायचं? जर त्यांचं शिक्षणच एवढं नाहीये, बहुतेक अशा कंपन्यांमध्ये आम्हाला ड्युटी बी देत नाहीये, आमचं पोट याच्यावरच चाललेलं आहे. तर तुम्ही सांगा, तुम्ही आम्हाला सांगा की तुम्ही हे काम करा, आम्ही ते ते करायला तयार आहे. कारण का बहुतेक ठिकाणीचे आमच्या घरचे, आमचे नवरे, आम्ही डिवोर्स आहेत काही लेडीज आमच्यामध्ये, तर त्या लेडीज कुठं जाणार आहे? तर आमचे लेकरं बाळं, आमच्यावरच आमचं घर चालू आहे. तर हे जर पब जर आमचे बंद केले, आम्हाला काहीच ऑप्शन नाही ठेवलं, तर आम्ही काय करणार आहे? एक तर मग चोरी करणार किंवा कोणाचे खून करणार. हे जर
तिथून परत अटक करताना आम्हाला, आणि मग आम्ही करायचं काय? आमचे लहान लहान लेकरं आहेत, कोण लक्ष देणार आहे त्यांच्याकडे? आम्ही गरीब असल्यावर आम्ही काय करणार आहे?
नक्कीच एकूणच
आज 200-200, 300-300 लोकांचा स्टाफ एका एका पबला आहे, तर ते सगळेजण जर घरी जर बसले तर आमच्या लेकराबाळांना आम्ही खायला काय देणार? तुम्ही जे म्हणताल ते आम्ही करायला तयार आहे. तुम्ही म्हणले ना पब बंद करा, आमची काय हरकत नाही. पहिले आमची सोय लावा तुम्ही लोक, मग पब बंद.